देवाला ना भक्ताच्या हरी 36-36 वर्ष पाणी भरावं लागले, पण तशी तुमची भक्ती पाहिजे. विठ्ठला विठ्ठला. एकानं काय सांगितलं, म्हणले असं असं लाकडाचं कपाट आहे, लाकडाच्या कपाटामध्ये लोखंडाची पेटी, लोखंडाच्या पेटीत परिस घेऊन ये. आता लोखंडाच्या पेटीमध्ये परीस होऊ शकत नाही महाराज, कारण की पेटी सोन्याची असायला पाहिजे. आणली पेटी, पेटी लोखंडाचीच होती. तुम्ही म्हणताल परीस डुप्लिकेट, नाही, परीसही ओरिजिनल होता. मग म्हणतात पेटी सोन्याची का नाही झाली? कारण की परीस कागदात गुंडाळून ठेवला होता. आता किती वर्ष ठेवल्यावर सोन्याची होऊ शकत नाही. मग तसं झालं आमचं. जीव आणि शिवाच्या मध्ये अहंकाराचा भ्रमाचा पडदा आला, त्यामुळे शिव आम्हाला प्राप्त झाला नाही. जर शिव प्राप्त करायचं असेल तर मीपणाचा नाशच करावा लागतो. विठ्ठल. कोणीच जांभळ्या देऊ नका, फक्त अर्धा तास घेणार आहे मी. मला राईट कळालेला आहे, उशीर झालेला आहे, सगळेला भुका लागलेले आहेत, सगळे काम सोडून तुम्ही आल्या. बघितल्या बघितल्या ओळख येते महाराज, कारण की मी गावाकडे भविष्यच बघत असतो. हा, विठ्ठल विठ्ठल. तुम्ही इथं ना ये म्हणजे जोक नाही महाराज, काहीतरी जीव आहे तुमचा त्या देवावर, आणि देव कोणालाही जवळ घेत नाही, आणि जो देवाच्या जवळ जातो देव त्याला सोडत नाही. जो होय मजाने शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागत शरण्य मीची एको. भगवान म्हणता जो माझ्या जवळ आला ना त्याला कधी सोडत नाही. आणि ही तुमची भक्ती महाराज, एवढ्या लांबून सर्वजण पायानं चलत आलात, खरंच तुमच्या सर्वांचे कोटी कोटी आभार. या कीर्तन सेवेसाठी राहिला, याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात भाव. आणि तुमच्या सर्वांच्या मनातल्या इच्छा निर्माण होण्याच्या अगोदर पूर्ण करणारा तो जगाचा मालक कपिलेश्वर. विठ्ठल विठ्ठल. महान संत नरहरी सोनार महाराज आपल्या साधकांना भगवान शिवशंकराचं स्वरूप वर्णन करतात. मनामध्ये ध्यान आहे, चिंतन आहे. ज्या वेळेस देवाने परीक्षा पाहिली महाराज, हा महान एक जण असं त्या पंढरपूर नगरामध्ये एक मोठा व्यापारी आलता. अनेक दिवस झाले लेकरू नव्हतं, त्यांना देवाला नवस केला, म्हणले हे पांडुरंगा, मला जर लेकरू झालं तर सोन्याची साखळी मी तुझ्या कमरेला करल. भगवंताची कृपा झाली, नवस पूर्ण झाला. आता पूर्ण नवस फळाला आला, पण आता ते पूर्ण करायचं आहे. ते म्हणला देवानं म्हणजे एवढं ऐकलं म्हणजे मी देवासाठी असा तसा बघणार नाही माणूस, ज्याच्या हातानं बनवल ते पंढरपुरातला उत्कृष्ट सोनार असं. विचारलं महाराज, उत्कृष्ट सोनार नाही म्हणजे असं असं आमच्या इथं जर सगळं काही बनवता येत असं सोन्याचे सगळे दागिने वगैरे तर फक्त आणि फक्त नरहरी महाराज आहेत.
आता नरहरी महाराज एकनिष्ठ शिवाशी गेले. चला म्हणले, असं असं नवस आहे, तुम्ही एकदा त्या साखळीचा माप घ्या देवाला करा. नाही म्हणले, हो का, मी भगवान शिवाच्या मंदिराशिवाय दुसऱ्या मंदिरात जात नाही, आम्ही येत नाही, नका मला. नाही म्हणले, जावं लागते, चला. नाही म्हणले, तुम्ही माप घेऊन या, आम्ही बनवतो. चालते म्हणले. त्या व्यापाऱ्याने जाऊन त्या माप घेतला देवाचा, इथे याच्याजवळ बनवायला आला, पण ते कसं होऊ लागलं, असं लांब तरी व्हावं नाही तर कमी तरी पडावं, व्यवस्थित येऊ नये. बऱ्याच चक्रा झाल्या. त्या व्यापाऱ्यांना सांगितले, हो का म्हणले महाराज, तुम्हाला थोडं यायला काय अडचण आहे, तुमच्या मनावर पैसे घ्या, मोबदला घ्या, तेवढी इच्छा पूर्ण करा ना. हा, ते म्हणले येतो पण डोळ्याला पट्टी बांधून. डोळ्याला पट्टी बांधली. हा, देव कधीच कळत नाही महाराज. शिव आणि हरी आम्हाला अजून कळाला नाही, लक्षात राहू द्या. जिथं द्वेष नाही तिथे दोघ जण एक. हा, आणि ज्यांनी द्वेष केला त्याला कुठंच नाही जागा. कधीच द्वेष नाही करायचा.
हरिहर नाही भेद, हरिहर नाही भेद.
महान संतांनी सांगितलं की या दोन्हीमध्ये वाद नका करू, या दोन्हीमध्ये काहीच भेद नाही. नारायण आणि भगवान शिवशंकर परमात्मा या दोन्ही जे आहेत ना, आपल्या एकमेकाच्या चिंतनात आहेत, एकमेकात मग्न आहेत, एकमेकाच्या ध्यासात आहेत, एकामेकाच्या चिंतनेत आहेत. हा, हे नाही आम्हाला कळत. भगवान शिवशंकर देवाच्या नामस्मरणाचं भजन करतात. भजन करी महादेव, राम पूजे सदाशिव. भजन
करी।